हजार चोवीस सर्वेक्षणास मुदतवाढ. राज्यातील अतिरिक्त पात्र ग्रामीण कुटुंबांना शोधण्यासाठी आवास अधिक दोन हजार चोवीस सर्वेक्षणाची मुदत सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण P M A Y G अंतर्गत अधिक पात्र ग्रामीण कुटुंबांची ओळख पटविण्यासाठी सुरू असलेल्या आवास अधिक दोन हजार चोवीस सर्वेक्षणाच्या वेळेत वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या विनंतीपत्राला अनुसरून ग्रामीण विकास विभागातील सक्षम अधिकाऱ्यांनी या सर्वेक्षणाची अंतिम मुदत सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. या निर्णयामुळे राज्य सरकारला सर्वेक्षण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणि सर्व पात्र कुटुंबांची अचूक ओळख पटविण्यासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे. आवास अधिक दोन हजार चोवीस मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर करून हे सर्वेक्षण पूर्ण केले जाणार आहे. राज्य सरकारला या वाढीव मुदतीत म्हणजेच सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र ग्रामीण कुटुंबांची ओळख पटवून सर्वेक्षण पूर्ण करण्याची विनंती करण्यात आली आहे. या मुदतवाढीमुळे योजनेपासून वंचित राहिलेल्या अधिकाधिक गरजू कुटुंबांना लाभ मिळण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे.